लासलगाव येथील जातीवादी गुंडांचा जाहीर निषेध असो. या गद्दारांना, या जातीवाद्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील दलित वाल्मिकी समाजाच्या कुटुंबातील कुंदन नरेश चावरिया या तरुण युवकाची जातीयवादी लोकांनी धारदार शस्त्राने निघृण अशी हत्या केली आहे. या हत्याकांड घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत. सदर प्रकरणाची पोलीस प्रशासनाने व शासनाने त्वरित गांभीर्याने दखल घेऊन यातील सर्व दोषी आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी व त्यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करून सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून यातील दोषी हैवानांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. या प्रमुख मागणीचे निवेदन वाल्मिकी मेहतर समाज मालेगाव शहर यांच्या वतीने माननीय पोलीस निरीक्षक, छावणी पोलीस स्टेशन, मालेगाव, जिल्हा नाशिक यांना देण्यात आले. यावेळी मालेगाव शहरातील वाल्मिकी मेहतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लासलगाव या गावी दलित वाल्मिकी समाजातील तरुण कुंदन नरेश चावरिया या तरुणाला गावातील काही जातीवादी गुंडांनी निर्घृण अशी हत्या केली. त्या हत्याचं सर्वात प्रथम मालेगाव शहरातील सर्व वाल्मिकी मेहतर समाज व मालेगाव शहरातील सर्व नागरिक तीव्र शब्दात या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. तर ज्या जातीयवादी गुंडांनी मी म्हणेल जे हत्याकांड घडवून आणलं, हे इतकं निर्घृण होतं का त्याच्याने नाशिक जिल्हा हादरला. म्हणून आज वाल्मिकी मेहतर समाज मालेगाव शहरच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने पोलीस प्रशासनाला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी जमा झालो. या ठिकाणी आता निवेदन साहेबांना या ठिकाणी सुपूर्द करायचं आहे. त्याच्यात आमची ही मागणी आहे का त्या हत्याकांडातील सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे. त्याच्यात राजकीय पार्श्वभूमी, गुन्हेगार पार्श्वभूमी, कुख्यात गुन्हेगार किंवा राजकीय वरद हस्तक असलेल्या आरोपी मोकाट सुटता कामा नये. दुसरं, राज्य शासनाने जे चावरिया कुटुंबीय जे पीडित आहे त्या पीडित कुटुंबियाला त्यांच्या घरात एक शासकीय नोकरी द्यावी अशी आमची प्रमुख मागणी. तिसरं, त्याच्यात जे पीडित कुटुंबीय आहे लासलगाव येथील चावरिया कुटुंबीय, त्या कुटुंबियांना राज्य शासनाने लवकरात लवकर त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी. तसेच सदर प्रकरण त्या आरोपींना मोक्का अंतर्गत कारवाई करून फास्टॅग कोर्टात हे केस प्रकरण चालवून त्यांना त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमची सगळ्यांची वाल्मिकी मेहतर मालेगाव समाज शहरच्या वतीने आम्ही सगळे एकमुखीने मागणी करतो का त्यांना फाशी झाली पाहिजे. तरी या संपूर्ण प्रकरणाची जर शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन संबंधित पीडित कुटुंबियांना जर न्याय दिला नाही, दलित वाल्मिकी समाजाला न्याय दिला नाही, तर मालेगाव वाल्मिकी मेहतर समाज यांच्या वतीने व मालेगाव शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीने मालेगाव शहरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल आणि त्या आंदोलनाप्रसंगी जो परिणाम होईल त्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे.
9/2025 रोजी नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथे वाल्मिकी समाजाच्या अल्पवयीन मुलाचे प्रेम प्रकरणामुळे काही जातीवादी लोकांनी, काही समाजकंटका लोकांनी एक द्वेष भावनेने या तरुणाचे हत्या केली. या हत्येनंतर जे दुःखाचे सावट या वाल्मिकी समाजावर पडलेले, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही छावणी पोलीस स्टेशन PI साहेबांना येथे त्याच्या निषेधार्थ आम्ही निवेदन देत आहोत. निवेदनमध्ये आमची मागणी आहे, हा गुन्हा सर्व आरोपींवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी आणि हा खटला फास्ट ट्रॅक या न्यायालयात चालून सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी. तसेच जे पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंबाला शासनाकडे आर्थिक मदत म्हणून 50 लाख रुपये देण्यात यावे. तसेच त्याच कुटुंबातील एका सदस्याला शासकीय सेवेत नोकरीवर घेण्यात यावे अशी आमची मागणी आहे. तरी या मागणीनुसार सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी, अन्यथा या महाराष्ट्र राज्यभर वाल्मिकी समाजातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या परिणामास जर काही झालं तर त्याला प्रशासन जबाबदार घ्यावी याची दखल घ्यावी. वाल्मिकी समाजाच्या सर्व आरोपींना, सर्व आरोपींना.
के प्रमुख पदाधिकारी एवं समाज के सभी छोटे बड़े कार्यकर्ताओं से आज जो अपना सहयोग आप लोगों ने दिया, अनमोल सहयोग यहाँ दिया है एक समाज के प्रति, इसके लिए आप सब लोगों का हार्दिक अभिनंदन है दोस्तों. दूसरी बात, लासलगांव के अंदर जो हत्याकांड हुआ है, उस हत्याकांड का हम मालेगांव की ओर से सभी समाज बांधव, दलित पद दलित की तरफ से उसका निषेध करते हैं और पुलिस प्रशासन से विनती करते हैं कि साहब, उनके ऊपर कार्रवाई तो करो, लेकिन कड़क से कड़क कार्रवाई करो, उनको फांसी की सजा दो, ताकि आने वाले समय में कोई भी व्यक्ति पद दलित के ऊपर अन्याय और अत्याचार करने से 10 बार सोचेगा. तो साथियों, वो परिवार को न्याय मिलना चाहिए. वो परिवार के साथ में जो अन्याय और अत्याचार हुआ है, उसके विरोध में हम सभी ने आवाज़ उठाई है. सभी शहरों से, सभी जिलों से, सभी राज्यों से आवाज़ उठ रही है और आप सब भारी तादाद में आज यहाँ उपस्थित रहे. आप सब लोगों का हार्दिक अभिनंदन है. जय वाल्मीकि.